पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आषाढी यात्रा 2025 यात्रेकरूंना आणि भाविकांना नम्र आवाहन. माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी. पंढरपूर हे वैकुंठ नगरी आहे. या वैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे आणि चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणाच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी आणि द्रोणचा वापर करावा. जेवणाकरिता थर्माकॉल, प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटक होणाऱ्या पत्रवाळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका आणि घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटा गाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर आणि उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरवेलचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे आणि उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणे: भीमा बस स्टँड, मोहोळ रोड, 65 एकर मागील बाजू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, एसबावी विसावा parking, warehouse parking, MI Tukai parking, Bidari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक 1, LIC office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक, भक्तनिवास, तुळशी वृंदावन शेजारी 52 एकर पार्किंग, वाखरी खादी ग्रामोद्योग 65 दिंडी परिसर वाहन, सखुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. श्री सचिन इथापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. श्री महेश रोकडे, मुख्य अधिकारी, नगर परिषद पंढरपूर.